नमस्कार, आपलं स्वागत आहे आयकॉन स्टील प्रस्तुत बिल्ड आयकॉन या उपक्रमामध्ये. आज आम्ही आलो जळगावमध्ये आणि माझ्यासोबत आहेत engineer किरण वाघजी, ज्यांनी रिसेंटलीच या फील्डमध्ये काम करायला सुरुवात केली, पण रेसिडेन्शियल प्रोजेक्ट्स मध्ये त्यांनी सुरुवात केली माझ्याकडे. त्यामुळे त्यांचा हा आत्ताचा प्रवास कसा आहे, भविष्यातली वाटचाल कशी आहे, या सगळ्याबद्दल आपण बिल्ड आयकॉन या प्लॅटफॉर्मवर त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. गप्पांना आपण इथून सुरुवात करूया, ते म्हणजे तुमच्या शालेय जीवनापासून. थोडक्यात ते शालेय जीवन कसं होतं, कॉलेज कुठलं होतं आणि सिव्हिल engineer हे फील्ड निवडण्यामागची प्रेरणा कोणाची होती? का मित्र म्हणाले की आम्ही पण चाललोय ऍडमिशन, तू पण घे, तर कशी होती तुमची सुरुवात?
नाही. नमस्कार सर. सर्वप्रथम मी सिव्हिल इंजिनिअरिंग या फील्डमध्ये एक ॲक्सिडेंटने आलेलो आहे असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे हां, नाही नाही, ॲक्सिडेंटल इंजिनिअरिंग माझा एंट्री पॉईंट होता ना, तो असं काही नाही की मी माझी काही प्रेरणा होती किंवा काही.
ऍक्सिडेंटल engineer आहे म्हणजे बर बर.
ॲक्च्युली माझं 10वीपर्यंत शिक्षण झालं ते श्रीरामपूरमध्ये हॉस्टेलला, म्हणजे रेसिडेन्शियल स्कूल होते ते पब्लिक स्कूलला मी 10वीपर्यंत शिकलो. त्याच्यानंतर डिप्लोमाला 10वीला ॲडमिशन घेतलं जळगाव गव्हर्नमेंटला पॉलिटेक्निकला. आणि त्यातला किस्सा असा आहे की माझा असा म्हणजे एक परसेप्शन होता की माझं मॅथ्स वीक आहे आणि 12वी सायन्सला करायचं म्हटलं म्हणजे मॅथ्स चांगलं असलं पाहिजे असं तेव्हा वाटायचं. मग पण हे नव्हतं माहिती की इंजिनिअरिंगमध्ये त्याच्यापेक्षा ॲक्च्युली जास्त मॅथ्स असणार आहे.
हो.
आणि मोठा भाऊ होता एक माझ्या काकांचा मुलगा, तो ऑलरेडी मी जेव्हा 10वी पास झालो तेव्हा सेकंड इयर सिव्हिलला होता डिप्लोमाला. मग त्याला विचारलं तर त्याने सांगितलं की हो चांगलं आहे. तर मग तो सिव्हिलला होता आणि पॉलिटेक्निक केलं म्हणून मी पण तो एक सोपा रस्ता मॅथ्सपासून वाचण्यासाठी म्हणून मी डिप्लोमाला सिव्हिलला ॲडमिशन घेतलं. ॲक्च्युली मला त्यावेळेस इंटरेस्ट होता मेकॅनिकलमध्ये, कारण की 2012 म्हणजे आताच्या 12-13 वर्ष पहिले मेकॅनिकलचा खूप क्रेज होता. पण माझा त्याला नंबर लागला नाही, सिव्हिलला लागला. आणि नेमकं एक वर्ष झाल्यानंतर मग असं वाटलं की नाही आता याच्यात लागलेलं आहे त्याच्यातच आपण पूर्ण शिक्षण करावं. आणि डिप्लोमा 2015मध्ये पासआउट झाल्यानंतर संदीप फाउंडेशनचं SITRC म्हणून कॉलेज आहे नाशिकला, तिथे डिग्रीला ॲडमिशन घेतलं आणि 18ला तिथून पासआउट झालो.
मग ह्या जर्नी फार वेगळा एका अँगलला होता, पण तुम्ही फायनली आला त्या फील्डमध्ये आणि खूप चांगलं चालू आहे.
हो. हम्म. हो हो.
दुसरं विचारायचं की आता फील्डमध्ये तुम्ही कामाला सुरुवातच केलेली आहे, तर याच्यामध्ये अनस्किल्ड लेबरचं पर्सेंटेज फार मोठं आहे, तर ती कशी परिस्थिती तुम्ही हाताळता?
हम्म. अनस्किल्ड म्हणजे याच्यामध्ये आपल्यासारखे टेक्निकल लोक म्हणजे एक 10% म्हटलं तरी चालेल, बाकी जवळपास 85% 90 सगळे अनस्किल्ड लेबर असतात, त्यांच्याकडूनच आपल्याला काम करून घ्यावं लागतं. तर त्याच्यातला सगळ्यात मोठा भाग असतो की आपल्याला पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी आपल्याला घ्यावी लागते आणि त्यांना पूर्ण टेक्निकल गोष्टी समजावून सांगणे, आपल्याला त्यांच्याकडून काय काम अपेक्षित आहे त्या हिशोबाने त्यांना गाईड करणे आणि त्यांना कम्फर्टेबल करून देणे की आपण जे काही करतोय हे असं काही वेगळं काही नाही, त्यांच्या कॅपॅबिलिटीमध्ये आहे हे त्यांना पटवून देणे, त्यांना गरज पडल्यावर एकदा नाही दोनदा नाही 3-4 वेळेस कंटिन्यू समजावून सांगणे आणि मग त्याच्यानंतर हे एन्श्युअर करून घेणं की ते कसे काम करताय. आणि माझा एक अनुभव असा आहे की हे जर आपण थोडं जास्त प्रॅक्टिसमध्ये आणलं तर ऑटोमॅटिक जे अनस्किल्ड लोक असतात ना त्यांच्यामध्ये पण ते एक ॲबिलिटी असते की प्रॅक्टिसमुळे आपण ती गोष्ट त्यांना शिकवू शकतो आणि कंटिन्यू जर समजा ते सुदैवाने आपल्याकडे राहिले तर एक एक दोन तीन साईड गेले की त्याच्यानंतर ते आपलं काम सोपं होऊन जातं.
बरोबर.
म्हणजे ते स्वतः ती रिस्पॉन्सिबिलिटी घेऊ शकता इन्व्हॉल्व होऊन.
हो, हो, हो. सगळ्यात महत्वाचं. दुसरं, रेसिडेन्शियलमध्ये काम करताना तुम्ही काय बघितलं असेल, कस्टमर तुम्हाला असं म्हणतो की आमचं बजेट कमी आहे, आता एवढ्यातच बसवून द्या.
हो.
तर अशा वेळेला तुम्ही बजेट आणि क्वालिटी या दोन्हीचा समतोल कसा राखता मग?
बजेट आणि क्वालिटी हाच याचा समतोल राखणे. आणि खास करून मी जिकडे काम करतो, मी आधी तालुका लेवलच्या प्लेसेसला काम केलं, पण मग त्याच्यानंतर मी खेडेगावात असल्यामुळे आणि आजूबाजूच्या परिसरात जसं माहिती पडत गेलं तसं माझा पूर्ण कामाचा ओढ जो आहे तो तिकडे गेला.
बरोबर. हं, हं.
पण मग तिथे आपण जे स्टँडर्ड क्वालिटीचं काम करतो, पूर्ण चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरतो आणि टेक्निकल असल्यामुळे आपण ते कॉम्प्रोमाइज करू शकत नाही.
हं.
आणि समोर मार्केटमध्ये नॉन टेक्निकल भरपूर लोक असतात जे आपल्यापेक्षा कमी रेटने काम करतात, तर आपल्याला त्यांना कस्टमरला समजून सांगावं लागतं सगळं टेक्निकल गोष्टी, क्वालिटी, ते का बरं इम्पॉर्टन्स आहे फ्युचरच्या हिशोबाने. आणि मग कुठे कुठेतरी त्यांच्या लक्षात आलं की कोणाच्या लक्षात आलं तर मग ते बरोबर आपल्याला कॉपरेट करतात, किंवा मग त्यांना जर ते पॉसिबल नाही झालं मग आपल्याला कुठेतरी दोन्हीच्या मध्यामध्ये आणून एक कॉम्प्रोमाइज लेवल पूर्ण न करता एक त्यांच्या हिशोबाने आपल्या हिशोबाने मध्यम मार्ग काढून काम करावं लागतं.
बरोबर. दुसरं, जळगाव जिल्ह्याच्या विकासाचं विजन असं जर विचारलं तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या डोळ्यासमोर कुठले पॉइंट्स येतात या क्षेत्रांवर आता काम करण्याची गरज आहे?
आपल्याकडे सर शेती भरपूर आहे, पण जसं की आता सरांनी सांगितलं की टेम्परेचर आपल्याकडे भरपूर असतं आणि आपले जे डॅम्स वगैरे मोठे एक बोटावर मोजणे इतके डॅम जर सोडले तर बाकीचे जेवढे वॉटर रिसोर्सेस आहे, सॉरी वॉटर सोर्सेस आहे, त्याचं एक जानेवारी फेब्रुवारी चालू झाला की त्याच्यातलं पाणी म्हणजे संपून जायला लागतं.
हं.
मग इथपर्यंत की ड्रिंकिंग वॉटरची पण हालअपेष्टा होऊन जातात लोकांना. तर कुठेतरी आपल्याकडे वॉटर स्टोरेजचा एक म्हणजे एक सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट म्हणून त्याच्याकडे बघितलं गेलं पाहिजे. आणि रस्त्यांचं क्वालिटी म्हणजे अगदी आधीपेक्षा तर सुधारतंय, पण अजून याच्यापेक्षा फास्ट जेवढं आपलं ट्रान्सपोर्टेशन होईल त्याच्यामुळे ऑटोमॅटिक मार्केट वाढत जाईल.
बरोबर. पण मग हे सगळं करताना शासनाकडनं काय अपेक्षा आहेत असं तुम्हाला वाटतं?
शासनाकडनं अपेक्षा म्हणजे आता जे लोक पॉवरमध्ये असतात, आता पॉवरमधले लोक बदलत असतात, पार्टी येतात जातात, तर त्यांची will power जर असली सर तर will power सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. Will power जर असली तर आणि आपल्या ब्युरोक्रेसीला सोबत धरून सामान्य जनतेला, लोकल पब्लिकला सोबत घेऊन ते त्याच्यावर मार्ग काढू शकतात. फक्त पॉलिटिकल विलचा याच्यात प्रश्न आहे.
बरोबर, अगदीच. दुसरं, कन्स्ट्रक्शनमध्ये जेव्हा स्टील निवडण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही काय पॅरामीटर्स बघता आणि मग ठरवता की हे स्टील चांगलं आहे?
सर स्टीलचं तर आम्ही कॉलेजला असताना आम्हाला भरपूर म्हणजे त्याचे ग्रेड वगैरे शिकवण्यात आलेले होते, Fe 415 किंवा Fe 500 आणि 550. तर आपलं याच्यातलं आपण ते एक एन्श्युअर करतो. आणि दुसरं डक्टेबिलिटी, ज्याला आपण साध्या भाषेत फ्लेक्झिबिलिटी म्हणू शकतो, कारण की जेवढा तो लवकर ब्रेक होईल म्हणजे तो त्याचे जे फेल्युअर असेल तो सडन असेल तर आपल्याला तो फेल्युअर सडन न होता एक असं प्रायमरी वॉर्निंग देईल, त्या हिशोबाने आपण त्याचं टेस्टिंग वगैरे करून जो आपल्याला डक्टिलिटीमध्ये चांगला बसेल त्या हिशोबाने आपण निवडतो.
हं, हं.
आणि हे जे मी सांगतो हे असं ग्रामीण भागामध्ये एक तर माझ्यासारखं टेक्निकल engineer असणंच खूप म्हणजे लवकर मिळत नाही. कारण की माझ्या भागावर मी सांगतोय म्हणजे इंजिनिअरिंग करतात मुलं भरपूर, सिव्हिल engineer वगैरे पण करतात, पण मग ते एखाद्या कंपनीमध्ये जॉब लागून एक त्यांचं त्यांचं स्वतःपुरतं सेटल होऊन जातात.
बरोबर. हं, हं.
पण मग असं ग्रामीण भागामध्ये काम करायचं काही जास्त प्रसंग येत नाही स्वतःच्या लेवलला.
बरोबर. अगदी बरोबर.
हा, तर मग त्या हिशोबाने आपण निवडतो की असं सगळं म्हणजे आज मी जरी काम केलं तरी 10 वर्षानंतर जेव्हा तो दुसरा, तिसरा किंवा चौथा फ्लोअर चढवेल, तर त्या हिशोबाने आपण खालून त्याला मजबूती आली पाहिजे, त्या हिशोबाने आपण निवडतो. आणि त्या निकषावर आयकॉन स्टीलमध्ये मी म्हणजे तेवढ्याच वेटमध्ये आणि तेवढ्याच रेटमध्ये पण एक चांगल्या सगळ्या क्वालिटीज, स्ट्रेंथ पॅरामीटर्स मिळतात, म्हणून त्याच्यामुळे मी ते चांगल्यापैकी वापरतोय आता 2 एक वर्ष झाले.
वापरतोय. क्या बात! आणि आता अगदी शेवटचा प्रश्न ते म्हणजे या फील्डमध्ये जे तरुण इंजिनियर्स येत आहेत, तुमचे मित्र येत आहेत, ज्युनियर्स येत आहेत, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल या क्षेत्रात येण्यापूर्वी?
हम्म. या क्षेत्रात म्हणजे अजून एक गोष्ट सांगतो सर, माझा हा जो मी आता एक कन्स्ट्रक्शनमध्ये आलेलो आहे, हा पण एक मी काही स्वतःच्या मर्जीने आलेलो नाही, हा पण एक माझ्यासोबत कोइन्सिडन्सच असला पाहिजे. कारण मी पहिले पासआउट झालो 18मध्ये, त्याच्यानंतर मी कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये साईट engineer म्हणून काम केलं. पण तिथेही तोच विषय होता की साईट engineer असल्यामुळे कामाला जायचा सकाळी 7चा टाइम फिक्स असायचा, संध्याकाळचा फिक्स नसायचा. 7, 8, 9, 10, 11, 12 वाजेपर्यंत आम्ही रात्री साईटवरनं कॉन्क्रिटिंग करून आलेले आणि उठून अजून दुसऱ्या दिवशी 7ला त्यांचं म्हणजे आपल्याकडून 7ला येण्याची अपेक्षा असायची. तर कुठे ना कुठे एक वयाच्या 22व्या वर्षी चालू चालू कॉलेज संपल्यानंतर एवढं रिस्पॉन्सिबिलिटी आणि सगळं मॅनेज करणं थोडं मुश्किल होऊन गेलं. मी 6-8 महिने तिथे काम केलं, पण मग त्याच्यानंतर म्हणजे अनबिअरेबल झालं मला.
बरं.
असं काही नाही, तिथे म्हणजे शिकण्यासारखं पण भरपूर होतं, नवीन लोक पण मिळाले आणि नंदुरबारची ड्रीम कन्स्ट्रक्शन कंपनी होती, तिथले लोकही कॉपरेटिव्ह होते. पण आता प्रायव्हेटला म्हटलं म्हणजे त्याचं स्ट्रक्चरच असं काही आहे की तिथे या सगळ्या गोष्टी आल्याच. मग त्याच्यानंतर ते सोडून मी याचा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा तयारी केली. पण दुर्दैव असं की मी 2019 मध्ये तयारी चालू केली आणि 20 मध्ये कोरोना आला. ज्यावेळेस फुल फ्लोमध्ये प्रिपरेशन केलं त्यावेळेस म्हणजे वॅकन्सीज वगैरे किंवा त्या हिशोबाने ते प्रोसेस झाले नाही. आणि मग 2021 येईपर्यंत ते 3 वर्ष ऑलरेडी गेल्यामुळे आणि वयाचे 25-26 चालू झाल्यामुळे ते सोडलं. आणि मग भाऊबद्दल मी अगोदर बोललो, अविनाश पाटील नाव आहे माझ्या भाऊचं, तो भाऊ पण एक 17-18 मध्ये मी जेव्हा डिग्रीला होतो त्यावेळेसच तो एक 2 वर्ष आधी पासआउट झाल्यामुळे तो याच लाईनमध्ये होता, म्हणजे कन्स्ट्रक्शनमध्ये.
हं.
मग परत त्याच्याशीच सल्ला विनिमय करला, मग त्याने सांगितले की हो याच्यात पण आहे, तुला थोडं कष्ट घ्यायचे, तयारी ठेवावी लागेल. आणि बिझनेस म्हटलं म्हणजे सुरुवातीचे एक 4-5 वर्ष जे असतात ते आपल्याला म्हणजे इन्कमच्या हिशोबाने न बघता एक स्ट्रगल आणि आपला बेस स्ट्रॉंग करायचा या हिशोबाने करायचा. आणि मग अशा प्रकारे मी 2021 मध्ये ते प्रिपरेशनचा फेज बंद करून याच्यामध्ये माझी एंट्री झाली.
वाह! तर ते engineer किरण वाघजी आणि तुमच्या आयुष्यात एक दोन ऍक्सिडेंट घडले, पण ते चांगले घडले.
हो,
तर म्हणून मी शुभेच्छा त्यामुळे तुम्हाला अशाच देईन की असेच ऍक्सिडेंट घडत राहावेत, इन the sense हा, तर त्याला ऍक्सिडेंट नाही, इन्सिडेंट म्हणत राहू.
incident कोइन्सिडन्स. Incidence, sorry.
पण त्याच्यामुळे तुमच्या अर्थात करिअरला वेगवेगळे टप्पे मिळाले आणि तुम्ही असेच पुढे जात राहावा.
हो सर. आणि सगळ्यात महत्वाचं सर की कुठे एखाद्या कंपनीमध्ये जॉब करण्यापेक्षा घरी स्वतःचा जे बिझनेस याच्यामध्ये इन्कम प्लस मायनस असेल, पण याच्यात काम करण्याचं एक समाधान वेगळं असतं, फॅमिलीला टाइम देता येतो.
स्वतःचा स्वतः
आणि दुसरी गोष्ट, जिथून मी येतो एक एकदम रुरल भागामधून, तिथल्या लोकांसाठी आपण काहीतरी करतोय याचं समाधान वाटतं.
समाधान वाटतं. तर पुन्हा एकदा आभार आणि भविष्यात सुद्धा असेच iconic प्रोजेक्टची निर्मिती तुमच्या हातून घडावी याच आयकॉन स्टील तर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you sir. Thank you.